स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
पुस्तकं बघ तुझे भेटून ठेव कामाला याला. बर.
कोणी म्हणजे एक गोष्ट आहे की कमी एज असो काही असू दे, व्यवसाय हा चालूच केला पाहिजे. घर बसल्या कोणी आयतं बसू नये. कोणती पण ठिकाणी गोष्ट चालू करा.
पूर्वीच फल्गुनीला सांगत होतो की त्याचं वय जास्त नसेल, मला वाटतं 23-24च असेल. पण मी जेव्हा जेव्हा गावात येतो तेव्हा त्याचा मी हॉटेलवरचा त्याची उपस्थिती बघतो की त्या वयातली मुलं खूप बाहेर फिरण्याच्या ह्याच्यात असतात, पण हॉटेलवर बसायला कोण मागत नाही, पण तो एकटा पूर्ण बिझनेस सांभाळतो.
हॉटेल टाकण्याचं कारण काय मग?
आता आपल्या इकडे MIDC एरियामध्ये या गावामध्ये आपल्याला म्हणजे कुठं व्हेज हॉटेलची सुविधाच नव्हती. तर आपला व्हेज चायनीज होता, त्याच्यात प्रगतीमध्ये इथं आपण व्हेज हॉटेल टाकण्यात आला. त्यात कसं आपल्या इकडच्या माणसांना बाहेर जायची गरज लागणार नाही आणि जवळपास आपल्या इथून चांगलं शुद्ध शाकाहारी जेवण भेटेल.
जे जसा जीवन हरिभक्तपरायण तो मालकरी असून या धाब्या व्यवसायामध्ये उतरला, अशी तरुणाई या ठिकाणी उतरून आपण या कार्यक्रमाची या ह्याचा व्यवसायाचा वाढवावा. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
कॉलेज झालं का? डिग्री झालेली का? मग किती दिवस लागला एवढा करायला? 3 दिवस लागले. नमस्कार मित्रांनो, saagujaan blogging चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आमच्या गावातील माझा मित्र भाऊ जीवन याने एक स्वाद नावाचं हॉटेल टाकलेलं आहे आणि ते सुद्धा आपल्या चार फाट्यावर टाकलेलं आहे. तर नक्की लोकेशन कुठला, हॉटेल कसं आहे आणि उद्घाटन कशा प्रकारे करतायत ते आपण आपल्या ब्लॉगच्या स्वरूपात बघूया. चला तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
एखादी.
ती सांभाळ माईक कर सुरू. काय तो वरती लावा. जेवण झाल्यानंतर इथे गणपतीला दोन जेवणाचे नैवेद्य दाखवायचा. एक नैवेद्य गाईला पोच करा आणि एक नैवेद्य तिथे बसले. 2 मिनिटं बस. तो प्रसादाचा पात्यासमोर घे. बस तिथं पाटावर. ताट उचलला, चटईवर बस. झाकण काढ त्याच्यावरचा. एकच टाक. नैवेद्यार्थ प्रत्यासिद्धिविनायक स्थानपन्नम दुग्ध शर्करा नैवेद्यम प्रसादाला नमस्कार कर. प्रार्थना पूर्वक नमस्कारम सर्वमी अक्षदानचम धूपदीपम प्रज्वल्य नाना परिमंत्र.
तिथेच ठेवा, वाटतील ते.
तर मित्रांनो बघा किचन. पेंटिंग कोणी केले?
आहे तो.
तर मित्रांनो हॉटेल स्वादचे ऑनर जीवनभाई नमस्कार. तर पहिल्यांदा मी काय बोलतोय, हा लोकेशन तुम्ही एकदम मस्त घेतलेला आहे, पण इथे तुम्ही हा म्हणजे हॉटेल टाकण्याचं कारण काय?
आता आपल्या इकडे MIDC एरियामध्ये या गावामध्ये आपल्याला म्हणजे कुठं व्हेज हॉटेलची सुविधाच नव्हती, तर आपला व्हेज चायनीज होता. त्याच्यात प्रगतीमध्ये इथं आपण व्हेज हॉटेल टाकण्यात आला. त्यात कसं आपल्या इकडच्या माणसांना बाहेर जायची गरज लागणार नाही आणि जवळपास आपल्या इथून चांगलं शुद्ध शाकाहारी जेवण भेटेल. आणि सकाळी नाश्त्यापासून नंतर साऊथ इंडियन आपला नाश्त्यापासून तो चालू होईल ते रात्री 12पर्यंत जेवणापर्यंत.
साऊथ इंडियन डिशेस पण मिळतील काय?
हां, साऊथ इंडियन डिशेसपासून हां, ब्रेकफास्ट आपला फास्ट फूड पण अवेलेबल आहे, फ्रोझन फूड पण अवेलेबल आहे.
म्हणजे मॉर्निंगच्या सगळे आपल्या.
सगळं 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 आपल्याला इथं उपलब्ध करून भेटेल.
ओके, म्हणजे 24 तास राहणार आहे?
24 तास.
ठीक आहे.
भारी. तर म्हणजे आता समजा एखाद्याला अर्जंट कुठं असला डिलिव्हरी तर किती किलोमीटरपर्यंत आणि कशी राहील ती?
आपल्या एरियामध्ये पूर्णपर्यंत डिलिव्हरी फ्री राहील. मिनिमम 300च्या वरती काहीतरी ते झालं पाहिजे, नंतर आपण डिलिव्हरी फ्री देतो. आणि आपल्या चायनीजवर सुद्धा पण ते डिलिव्हरी फ्रीच आहे. सगळीकडे मी ऑर्डर स्वतः घेऊन जातो, आपले माणसं स्टाफ आहे, स्टाफ पूर्णपणे घेऊन जातो आणि डिलिव्हरी सर्वत्र फ्री राहील.
तर नॉनव्हेजचा पण आहे दोन तिकडे लांब.
हा, नॉनव्हेजचा आहे तो तिकडे आहे, पण आता इथं शाकाहारी प्युअर पाहिजे होता, शुद्ध शाकाहारी पाहिजे होता, त्यामुळं आपण हा निर्णय घेतला आणि हा हॉटेल ओपन झाला.
बरोबर. चांगलं केलं तुम्ही, कारण इथं मिक्समध्ये असतात जास्तीत जास्त करून, पण असं प्युअर व्हेज.
जवळपास ना होता ना, जवळपास. हा, मिक्समध्ये होता. आता मी पण एवढा जवळजवळ व्हेज चायनीज 3-4 वर्ष होता तो, भले तो खूप अलग अलग होता तरी पण एकच ठिकाण होता, त्याच्यामुळे जरा लोकांना शंका होती मनात, त्याच्यामुळे आपण येऊ हॉटेल चालू करण्याचा प्रयत्न केला, निर्णय घेतला.
हो बरोबर. हो बरोबर. पण आता मस्त मार्गशीर्ष महिना पण तुम्ही पकडले मस्त आहे की, तर भारी.
हे भाऊ आमचे पार्टनर.
तर मित्रांनो, हॉटेल स्वाद किचन तुम्हाला दाखवलेलं मी अगोदर, पण आता मी त्याला विचारतोय. तर म्हणजे इथे कशा प्रकारची तुझी म्हणजे बनवण्याची पद्धत आपला यो ठेवलेला काय खूप?
आता इथे किचनमध्ये थोडी जागा शॉर्ट असल्यामुळे जरा गडबड वाटते, काय आहे म्हणजे जागा कमी असल्यामुळे सामान जास्त लागतं ना हॉटेलच्यामुळे आणि सगळं, त्याच्यामुळे जरा इथं असं सेटअप करून ठेवलं. आणि तंदूरची रोटी ती बाहेर ठेवली, ते बाहेरच्या साईडला तंदूर रोटी, कारण त्याची हिटिंग जास्त असतं, हिटिंग भरपूर असल्यामुळे त्याला बाहेर ठेवले, एक्झॉस्ट बिझॉस्ट सगळं म्हणजे लावून घेतले आणि इथं ते सेटिंग होईल.
ओके.
आता आजच्या दिवशी पण एवढं हे नाही होऊ शकत, पण उद्यापासून आपले म्हणजे आजचा जेवणाचा मुहूर्त म्हणजे ते सगळ्यांना प्रसादामार्फत देण्यात आले, पण उद्यापासून मेन आपलं हॉटेल चालू आहे.
बरोबर. आणि आपलं लोकेशन पण आपल्या मित्रांना सांगून दे यार.
लोकेशन आपला चार फाटा chindhran कोणार्क बिल्डिंगच्या समोर आपल्या मोरबे रोडला, आणि तिथे आपला चायनीजचा ऑलरेडी माहिती आहे चार फाट्यावाला, आणि त्याच्या समोर तिथं विचारलं तरी पण आपला यो लोकेशन भेटेल हॉटेल स्वादचा.
बरोबर. ठीक आहे. तर मित्रांनो, तळोजा MIDC आल्यानंतर तुम्ही पालेखुर्दच्या बाहेर आलात तर चार फाटा म्हणून एक प्रसिद्ध आपला chindhran गावातला आहे रोड, त्या रोडच्या लगतच हॉटेल स्वाद म्हणून जीवन भाऊने एक टाकलेलं आहे.
पालेखुर्दच्या इथे.
तर खरोखर इथे या आणि त्यांचा शेप पण सुद्धा भारी एकदम, ते मी बघितलेलंच आहे.
हां,
तर येऊन तुम्ही नक्की व्हिजिट करा.
बाहेरच्या साईडला सुद्धा आपल्याला आता पावसाळ्यामध्ये रिव्हर साईड व्ह्यू येईल. आणि आता सध्यापुरती प्रसादासाठी जेवणासाठी केलंय, नंतर इथे झाडे झुडपे लावून गार्डन सिटिंग येईल, म्हणजे फॅमिलीसाठी बाहेरच्या बाजूला जेवणासाठी.
भारी उलट. हो, म्हणजे जे बाहेरचे इथं पर्यटक येतात आता सागर्डे म्हणून प्रसिद्ध आहे तिथंच आहे.
हा, पर्यटक येतात.
परत आपला शिरवलीचं झाला, मोरबे डॅम झाला आणि त्याचा सेंटर एक पकडून तुम्ही हॉटेल टाकलेलं आहे.
हा, सागर डॅम, मोरबे डॅम झाला, भरपूर डॅम आहे. आणि डॅमच्या एकदम लगतच आपलं सेटिंग होणार आहे.
बरोबर आहे.
आता ओपन सेटिंग इथं आहे, बाकी ते आतमधले AC non AC आहे.
फॅमिली बोला तुम्ही 20 आणा, 15 आणा, किती पण आणा <laughs> तरी पण होऊन जाईल.
15 आणा, किती पण 15 फॅमिली आणा, सगळे होईल.
तर मस्त निर्णय घेतलेला तुम्ही, भारी.
आणि आपल्या ऑर्डर पण सुद्धा आपण घेऊ शकतो, ऑर्डर आपल्या कॅटरिंगची ऑर्डर सगळं.
ऑर्डर ना.
तर खरोखर जेवण खूप मस्त केलं. याच्यामध्ये तुम्ही AC जेवण सोय केलेली आहे, आता करायचं आहे ना?
हा AC room आहे आणि त्या साईडचा नॉर्मल आणि बाहेरच्या आउटडोअर सेटिंग आपली फॅमिली गार्डन सेटिंग आहे. हा AC room आहे.
हो हां, तिथं पण फॅन बिन बसतीलच ना?
हा तिथं फॅमिली बसतील, पण आता कसं फॅमिलीसाठी ACचा प्रायव्हसी पाहिजे असेल तर
ओके ठीक आहे, धन्यवाद.
या साईडने आले तर
इकडे पण आहे.
वॉशरूम आहे, वॉश बेसिंग आहे. सध्या तर पत्रा पडलेला आहे. वॉश बेसिंग, वॉशरूम आहे आणि इथून एक पूर्ण AC section आहे.
<laughs> ठीक.
या ठिकाणी आपल्या अगदी काही क्षणातच या ठिकाणी त्यांचं आगमन होते. आपल्या chindhran गावातील Abhuni 1 million पूर्ण झालेले इंस्टाग्राम, यूट्यूब या ठिकाणी हे ते प्रसिद्ध आहेत आणि वकील क्षेत्रातही ते अगदी उत्कृष्ट अशी कामगिरी करत आहेत. आपले आपले गावचे प्रतिष्ठित स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आपल्या या ठिकाणी Abhuni 1 million पूर्ण झालेले इंस्टाग्राम आणि यूट्यूब या ठिकाणी प्रसिद्ध आहेत आणि वकिली क्षेत्रामध्ये हे प्रसिद्ध असल्यामुळं आम्ही यांना या स्वाद हॉटेल याचा उद्घाटक म्हणून त्यांना आम्ही या ठिकाणी आमंत्रित करतो. स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जगद्गुरु संत तुका. स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
इकडे बघ.
का म्हणजे आला.
या ठिकाणी आपले अभिजित या ठिकाणी आदरणीय फोटो घ्या.
आई कुठे ना?
श्रीफळ घ्या. श्रीफळ खाली. त्यांना त्यांचा सत्कार करीत आहेत आमच्या सुमन महादेव पाटील.
बाबा
आशीर्वाद देण्यासाठी आलेले सर्व पाहुण्यांचा एकदा आम्ही परिवाराच्या वतीने आणि ग्रामस्थ यांच्यातर्फे आपल्याला गिफ्ट वगैरे देत आहेत, ते आपण स्वीकारावं अशी त्यांना मी विनंती करतो. या एक छोटीशी गिफ्ट स्वाद हॉटेलातर्फे. फोटो घ्या तुम्ही. पुष्प गुच्छ देऊन त्यांना सन्मानित करण्याचा स्वीकार. फोटो घ्या. या दोघांना घ्या, दोघांना घ्या, दोघांना गुच्छ घ्या. चांगला आशीर्वाद मिळावा. अगदी व्हेज
तर जेवण चालू झालेलं आहे.
या ठिकाणी आपले पुंडलिक हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. आपल्या या ठिकाणी आपले कार्यरत असणारे समाज सेवक म्हणून समाजामध्ये ज्यांचं कार्य अगदी उत्कृष्ट आहेत असे यमराज म्हात्रे या ठिकाणी आलेले आहेत, त्यांनाही या ठिकाणी आमंत्रित करतो. या
तो दे तो पुष्प.
जाऊ
ताव इकडे बघ.
ज्ञानदेव तुकाराम. आणि ज्याही उत्कृष्ट असा स्वयंपाक आपल्याला बनवलेला आहे ते आपले विलास म्हात्रे, हरिभक्तपरायण विलास, अगदी म्हणजे आमच्या भावाप्रमाणेच आहेत ते, कुठे भोजनाचा स्वाद देतात त्या हे या ठिकाणी ते आलेले आहेत. त्यांचा आमच्या स्वाद हॉटेलाच्या तसेच खालापूर तालुक्यातील
तर नमस्कार काका, आपला जीवन आता एवढ्या कमी वयात सुद्धा धंद्यात उतरलं आहे. आता 2-3 जवळजवळ टाकलेले आहेत त्यांनी. आता हा नवीन हॉटेल स्वाद, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलू शकता?
मनोज धाबा किंवा हा स्वाद हॉटेल किंवा धाबा याच्यासाठी आम्ही म्हणू शकतो का आपल्या तरुणाई म्हणजे जसं जीवन हरिभक्तपरायण तो मालकरी असून या धाब्या व्यवसायामध्ये उतरला, अशी तरुणाई या ठिकाणी उतरून आपण या कार्यक्रमाची या ह्याचा व्यवसायाचा वाढवावा अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो. कारण आपला तरुण वर्ग मराठी पावलं पडते पुढे असा मराठी वर्ग आपल्या उतरल्याशिवाय आपल्याला हे आपला समाज पुढे जाणार नाही. आणि आपली समाजाची एक शान आहे, कारण हा तरुण वर्ग आपल्या याच्यामध्ये उतरल्याशिवाय आपला आपला परिवार आपला किंवा आपला हिंदू धर्म किंवा मराठी धर्म आपला पुढे जाणार नाही.
बरोबर. बरोबर
ही माऊलीचरणी प्रार्थना करून प्रत्येक तरुणाने याच्यामध्ये उतरायला पाहिजे.
बरोबर आहे. आपला आगरी समाज जास्त करून लाजतो धंद्यामध्ये, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलता?
हां, आगरी धर्मामध्ये एकच एका म्हणजे धंद्यामध्ये लोक टिकायला मागत नाही.
बरोबर
आगरी धर्माने तर टिकून आपला जसं मारवाडी वगैरे गुजराती धंद्यामध्ये टिकतात, त्या प्रकारे आपल्या समाजाने ते टिकायला पाहिजे. आणि त्यांनी आता 2-3 वर्ष तो धाबा चालवतो, त्याला त्याचा पूर्ण अनुभव आहे, त्याच्याकडे उत्कृष्ट असे कुक आहेत, त्याचा पूर्ण नॉलेज आलेलं आहे, त्यांचे सोयरे त्या धाब्याचे व्यावसायिक आहेत.
बरोबर,
मनोज, त्याच्यानंतर वाघेश धाबा म्हणून रसायनीला प्रसिद्ध धाबा आहे, हेही त्यांच्या नातेवाईकांचं असल्यामुळं त्यांना ते व्हेज किंवा नॉन व्हेज कसं बनवायचं अगदी चांगलं त्याच्या प्रकारे ते बनवू शकतात आणि आपल्या याच्यासाठी भोजनाचा अगदी उत्कृष्ट त्याचा स्वाद देऊ शकतात.
माहिती झालं. बरोबर, ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो बघा, हॉटेल स्वाद तळोजा MIDC मधून आल्यानंतर हा रोड तुम्हाला येईल आणि मोरब्यामधून आल्यानंतर समोरच हनुमंताची मोठी भव्य अशी मूर्ती आहे. तिकडून आल्यानंतर इथे तुम्हाला हॉटेल स्वाद हा दिसेल. तर मित्रांनो अभिदा आहे. अभिदा, आता हा जीवन कमी वयामध्ये धंद्यामध्ये उतरलेला आहे, तर आपला प्रत्येक माणसाने, मराठी माणसाने धंदा केला पाहिजे, त्याच्याबद्दल तो काय बोलतो?
मी आता थोड्या वेळापूर्वीच फाल्गुनीला सांगत होतो की त्याचं वय जास्त नसेल, मला वाटतं 23-24च असेल. पण मी जेव्हा जेव्हा गावात येतो तेव्हा त्याचा मी हॉटेलवरचा त्याची उपस्थिती बघतो की त्या वयातली मुलं खूप बाहेर फिरण्याच्या ह्याच्यात असतात, पण हॉटेलवर बसायला कोण मागत नाही.
बरोबर.
पण तो एकटा पूर्ण बिझनेस सांभाळतो आणि आम्हाला खूप प्राऊड फील होतं की त्यांनी त्याच्या जोरावर अजून एक हॉटेल उघडलं आहे आणि असेच खूप साऱ्या हॉटेल्सच्या ह्याच्यामध्ये त्याची तरक्की हो आणि सगळ्यांनी बिझनेस केला पाहिजे. ॲक्च्युली आपण सगळे घाबरतो की नाही चालला तर काय होईल, नाही चाललं. अरे पण तुम्ही प्रयत्न केल्यानंतरच कळेल की चालेल की नाही. फक्त मनातून इच्छा असली पाहिजे, त्या गोष्टी सगळ्या क्लिअर होतात बरोबर. सो तुम्ही पण बिझनेस स्टार्ट करा आणि मनातून इच्छा असेल तर स्टार्ट करा.
वहिनी तुम्ही काय बोलू शकता?
कोणी म्हणजे एक गोष्ट आहे की कमी एज असो काही असू दे, व्यवसाय हा चालूच केला पाहिजे. घर बसल्या कोणी आयतं बसू नये. छोटी मोठी का नाही गोष्ट चालू करा आणि तुम्हाला आज नाही तर उद्या सक्सेस तर मिळणारच आहे. सो आपण रिकामं कोणी बसलं नाही पाहिजे असं आम्हाला तरी मनापासून दोघांना असं वाटतं. आणि आमच्या पप्पांचं तर नेहमी बोलणं असतं की रिकामं नाही माणूस बसायला पाहिजे, त्यांनी काहीतरी छोटं मोठं काम केलं पाहिजे. सो आत्ता सुद्धा टाईम निघालेला नाही आहे, तर ज्यांना ज्यांना वाटतं त्यांनी पटकन आपलं काही ना काही चालू करा. छोटा चालू करा. उद्या परवा कधीतरी तुम्हाला सक्सेस मिळणारच आहे.
ठीक आहे.
आणि जीवनला या हॉटेलच्या निमित्ताने पुढील वाटचालीस आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. असंच मोठं हॉटेल अजून लवकरात लवकर जीवन आम्हाला बघायचं आहे.
ठीक आहे दादा आणि वहिनी, तुम्ही खूप छान सजेशन दिलेलं आहे. तर खरोखर मित्रांनो बघा, हॉटेलमध्ये व्यवस्थित ते सोय केलेली आहे आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे AC वगैरे पण बसवणार आहेत. तर मित्रांनो, ही जे तुम्हाला पेंटिंग दिसते ना, ही पेंटिंग कोणी काढली माहिती का? तर हिने पेंटिंग काढलेली आहे. तू पेंटिंगचा क्लास केलेला आहे का? म्हणजे काय कोर्स? हां, कॉलेज झालेलं आहे का? डिग्री झालेली आहे का? मग किती दिवस लागले एवढा करायला? 3 दिवस लागले. चालेल चालेल. तर मित्रांनो बघा, खूप छान असं जेवण झालेलं आहे आणि तुम्हाला सुद्धा जर हवं असेल तर इथे सुद्धा व्हेजिटेरियन मिळेल.